वेल्डे कुठून मागवले?
बाहेर देशवरून ऑनलाईन मागवले.
अरे कहना क्या चाहते हो?
भाई ते डिस्काउंट मग ते कवर डिस्काउंट
डिस्काउंट देना चाहिए ना भैया.
के डिस्काउंट पाहिजे तुला?
भाई 23 रुपये दिले अब तो.
कितना में पैसा मिलता है उसमें? 1 रुपया?
वो बताने का नहीं किसको.
हाँ.
तो यूट्यूब वाले को मालूम पड़ेगा, फिर बोलते हैं, इसलिए
ऐसा है क्या?
क्या?
अगर मेरा रिचार्ज से अगर मैं किसको लाइक किया, वो कंपनी में हम अपना जो रिचार्ज पैसा में वो 50 पैसा हिसाब से कट करता है.
हाँ हाँ
गॅरंटी तर बघा, आता बघायला गेलं तर माणसाची गॅरंटी नाही, हे पण चालतात.
चालतात ना, माणसाची पण नाही ना. गाईज, तर तुमचं स्वागत आहे Sujal patil YouTube चॅनलवरती. तर आज युवराजने कॉल केला तर कुठे जायचा माहीत नाही, पण जाऊ. चला, पहिले आपली गाडी खूप मागलेली आहे, ती धुवून घेऊ. चला, तिथेच भेटू. आज कुठं जावाचा? आज Sunday, Sunday तर फुकट जाणार नाही आपला. बघू कुठे जायचं, नक्की नाही. चला तर भेटू. हां, खाली मार, एकदम खाली. आता पावडर पण मार. चल, केवढा टाइम लागेल? टाइम लागेल का? चला तर मग जाऊ, काय टाइम लागेल. आता गाडी बिरी धुवून निघलेलो आहे इथून. चला, असे कंटिन्यू रस्ते खड्ड्यात, रस्ते रस्त्यात खड्डे, तेच नाही समजेल.
बात तो सही है.
चला, आता जतीन पाटीलला भेटायला. बघू उठले का नाही, झोपला वा अजून. बघू चला.
A few moments later.
अभ्या अजून उठला नाही. कला अजून बरा नाही वाटत. हा यो काय ए अप्या, मी तो जतीन पाटील आता अंग नाही ठेवला अजून, तर आपण जाऊ, तर घरी जाऊ घरी. हे बघा, अजून भाई नाटकात चालेल. मी ते
जा मग मला फोन कर.
फोन करू का?
फोन कर, मी पोहोचन डायरेक्ट.
बघू आता कुठे जायचा.
युवराजला फोन कर, युवराजला.
हा.
युवराज येते गेली तर.
युवराज येणार आहे. युवराज त्यानेच सकाळी मला कतीला गेलता माहिती आहे का? 9ला नाही, हा 9ला गेलता. जावाचा असेल ते.
उदराला फोन.
आता भिवंडीला जायचा तर जातो. बायसेन ते नको, मी नाही येत, मी अजून अंग नाही राहिलो.
नाही, तुम्ही या जाऊन.
तसं ते तुम्ही या जाऊन. बघू आता आपण आल्यावर कुठे जायला.
गोव्या जाऊ, गोव्या आपण.
गोव्या, गोव्याला कंचा पणजी गोवा गयो, कोण गोवा?
कोण गोवा आता काय झालं?
चल मग, तू तर अंग नाही धावला तर आम्ही तरी जाऊन येतो. तुला फोन करतो. चल मग, कंटिन्यू राहा. चल ए, फोन करता तुला.
15 minutes later.
वेल्डे कुठून मागवले?
बाहेर देशवरून ऑनलाईन मागवलेलं.
ऑनलाईन मागवले, ऑनलाईन मागवले का?
हा.
ऑनलाईन, ऑफलाईन नाही ना?
चल बोला.
पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट कर.
तुमचा पप्पा
दुकान का होल आपला? ऑनलाईनचं ऑफलाईन का होल?
सोमवारी टोकन नंबर घेऊन जा.
हा.
सोमवारी इथे गर्दी
नहीं ये लोग कहां से आते हैं ये?
असते, नंतर बोलू नका मग भेटला नाही.
हा.
उद्या संध्याकाळी टोकन नंबर घे भेटेल सर्वांना.
हा, जा दुकानावर आहे, जा. ऍड्रेस सांग ना.
ॲड्रेस पिंपलास गाव, गावचा तलाव.
हा, गावचा तलाव. चला तर मग आपण जाऊ. कुठे गेलता? हा तर अरे वो है ना मेरे साथ अभी, वो दोस्त है.
घरी. तब क्या बोल रहा है? चल.
हाँ.
चल बंद करना.
किधर गया था तू? रक्षाबंधन. चल फिर. युवराज माळेचा कॉल आलेला, ये लवकर, मी बायपासवर थांबल्यावर. तर आता आपण आहे पिंपलास क्रॉसिंगवर. चला तर जाऊ बायपासवर आणि भेटू. तर युवराज माले थांबलेला आहे तिथे, कधीपासून कॉल करतो, कधी येशील कधी येशील. तर जाऊ आता. वेटिंग करतो कधी येशील. आमची प्लॅनिंग बदललेली आहे. युवराज माले सांगते पहिले जेवून येऊ आपण, मग जाऊ भिवंडीला, कारण की भाईला पक्कीच भूक लागले. भाई सांगते पहिले जेवून येऊ मग जाऊ भिवंडीला. चला तर मग भेटू मग. ए भाया चल साहेब. आणि कानाने हेडफोन घेतल्या, त्याला आवाज पण देना.
नहीं ये लोग कहां से आते हैं ये?
ए भाया, जस्ट आता आम्ही पोचलेलो आहे संदीप वेजेस. कुठला वेजेस? संदीप वेजेस. हो बघा संदीप वेजेस. चला आता पार्किंग करू. काय पार्किंग करायचे मग? बायसेंचे आता इथं हॉटेलला आल्या आणि जेवायला जावं लागतं. मग इथे नाश्ता भेटते. काय बोलायचं आता याला? चला तर आता आतमध्ये जाऊ, गाडी पार्किंग करू. आता आतमध्ये पोचलेलो आहे. बाई काय घुसते? बाईला नुसती बसाची गाई दिले. बाईला पक्कीच भूक लागली जोरात. तो बघा, पक्की भूक लागली युवराज जास्त. आता बघू, मेनू कार्ड आलेला आहे. काय मित्रा, काय काय?
ते नाश्ता नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
हा, नाश्ता नाही करायचा आम्हाला इकडे, नाश्ता नाही करायचा.
नाश्ता.
जेवायला आल्या झाला नाश्ता पूजन होता. बोल इकडे.
बोल ना, पनीर चिल्ली
पनीर टिक्का है ना.
हे ना. हे बघ रे लवकर क भाईला डोका आता खात व्हायला लागला. भाईला विचार पडले के जेव तो बघ आता बघा ना, क्वांटिटी बघेल तर क्वांटिटी त्याला विषय हाड आहे बाबा. चला तर आता भेटतो तुम्हाला. त्याच्या जसा बघते ग जसा पुस्तक बसते बघा नुसतं एकदम निरखून.
पाहिजे पाहिजे तर घे.
त्याने कवा दोन पुस्तकं म्हणा म्हटली कॉलेजला, 5 केट्या लागल्या आवरा पुस्तकं वाचायला तरी.
मी तर पास झालोच नाही, मी पास झाले रे.
आज बाई कॉलेजमध्ये आवरा अभ्यास केला असता तर पुढं असता. तर आता हे बघ इथं मेनू कार्ड बसते.
एक पनीर टिक्का मसाला, 4 बटर रोटी, एक पानी का बोतल ना.
हा हा, लेके आओ, पाणी की बॉटल लेके आओ.
हाँ, ठंडे में कुछ है क्या पीने में? पीने में कुछ है?
थम्स अप, स्प्राइट, आजा.
पिणे को म्हणजे तुला पिवायला लागते.
थम्सअप दो ना.
थम्सअप दोन होतो बा
हाफ लीटर का.
हाँ.
भाईला लागते आता थम्सअप.
भाई ते इथे आईस्क्रीम पण आहे.
भाईचा नाद नाही आहे बाई. हे आता आईस्क्रीम घेते, आईस्क्रीम पिन जेवायची
आईस्क्रीम. हा, बघू इकडे का तिकडे का यायचं आपल्या नाक्यावर.
कर कसा नुसता करते तर आईस्क्रीम पूजनाला नाही बाई, आजची जाते दवाखान्यात. हा चला तर भेटू तुम्हाला. काल रक्षाबंधन होती तरी युवराज माली गेलता जॉबला, त्याला कामाची आवड आहे ना भाई, नुसता जॉब पाहिजे जॉब. आता आलेली आहे पनीर टिक्का का पनीर मसाला.
मेरा मत बना.
हे बघ आता आलेला आहे पनीर टिक्का.
देखा क्या है, क्या आया देखा, कुछ नहीं आ रहा है.
ये अरे ये आता आलेला पनीर टिक्का रोटीन भाई. ते कडकले तेल आहे का तूप? हा क्या डाले <laughs>
मैं आप मेरे को अच्छा
नको रे सुजल, सांगू
ये याक
आप रखो ना, खाना खाओ उसमें क्या
नंतर ते.
नाही रोटी में क्या डाला है?
रखो.
तो बघा बाबू त्याला वाटते लोणचा मटण समजून का.
किसको भेजेगा वीडियो करके?
आता आपल्याला श्रावण आहे म्हणून आपण संदीप
अरे भाई, वो व्लॉगर है.
हैं?
व्लॉगर है, व्लॉगर.
वेजेसला आहे, आपण
हाँ,
हाँ,
श्रावण केलेला आहे म्हणून
ऐसा है क्या?
वो उसको पेमेंट मिलता है उसको,
आता वेजच खायचा.
हाँ,
व्लॉगर से पैसा मिलता है ना यूट्यूब वाले से.
मिलता है फिर.
हाँ, उसकी कमाई है उसकी.
ओहो, इसी वजह से वो ये करते हैं.
नहीं,
कितना में पैसा मिलता है उसमें? 1 रुपया?
वो बताने का नहीं किसको, तो यूट्यूब वाले को मालूम पड़ेगा फिर बोलते हैं, इसलिए बताने का नहीं किसको.
हाँ,
भाईला पण चॅनल खोलायचा नवीन, मला युट्यूबवर चॅनल खोलून दे. खोलले गे ना युट्यूब पे चॅनल?
लेकिन उसमें जो लाइक करेगा उसमें ही पैसा आता है ना.
नहीं.
पैसा आएगा तेरे को, तू ऐसे सबको फ्री में डिस्काउंट देगा ना, पैसा आएगा तेरे को यूट्यूब से.
हाँ, डिस्काउंट क्या उसमें कोई?
आएगा.
मतलब अभी समय में
अरे अभी तू होटल में काम करता है, कोई आया पहचान का, उसको देने का डिस्काउंट ऐसा.
लेकिन कंपनी वाला हमारे से 300 ना 350 लेके उसमें से सबको मिलता है लगता है, ऐसा है क्या?
क्या?
अगर मेरा रिचार्ज से अगर मैं किसको लाइक किया, वो कंपनी में हम अपना जो रिचार्ज पैसा में वो 50 पैसा हिसाब से कट करता है वो।
हाँ, क्या कट करता है भाई? इसे ते रिचार्ज मारता मी ना दुसऱ्यांना लाईक करता तर माझे ते रिचार्ज फुकाट जाते. नहीं रे, रिचार्ज इधर आ ना, रिचार्ज में से पैसा जाता है क्या?
जाता है, लाइक करेगा तो अपना अकाउंट में इसमें कट होता है ना।
कट होता है क्या?
हाँ,
देख कुछ झोल नहीं ना हुआ. चला तर आपण खाऊन घेऊ आणि भेटू तुम्हाला. भाई इसेन ते डिस्काउंट म्हणते कावर डिस्काउंट
डिस्काउंट देना चाहिए ना भैया.
के डिस्काउंट पाहिजे तुला?
काय 23 रुपये दिले आता तो दे.
भाई हो आम्हाला डिस्काउंट फी नाही दे. आवरा आमच्या ब्लॉग मध्ये बोलला काही केला काही भाऊ आम्हाला डिस्काउंट नाही दे. ब्लॉग बनवायचा ब्लॉग कसा हुआ इकडे ना
डिस्काउंट डिस्काउंट नहीं देता
तू देऊन टाकू
आहे का? क्या ब्लॉग बनाना है ना?
शेट जाऊन ते देऊन टाकतो.
आ गया. स्कैनर दे ना, स्कॅनर कौन सा दे.
ये लीजिए।
युवराज मला गेला. बिल पण डेंजर मध्ये आले बघा, एकदम कडक मध्ये आले बिल ते. चला ते जाऊ. ए चल ना बाई, आता तुमचे बिल पका दिला नाही ते काय करणार? बिल बघा. हे काय रिक्षाला झाले का?
तर गाडी काय हो.
रिक्षाला झाले का? रिक्षाला जा रिक्षाला. हे युवराज गाडी कोणची गाडी होती? आपली नाही आहे बा. आपली गाडी काय? अरे ही नाही आहे. कंची आपली ही गाडी आहे. याला वलक आवरा गाडी नंबर नाही वलकून ठेवेल बघ. आवरा गाडी होईल ते. चला तर तुम्हाला भेटतो आता. आम्ही चाललो भिवंडीला गाव.
भिवंडीला नाही, गोवा नाही गोवा आज कुठे लकी दुकान.
लक्कीचे दुकाना बाई चलते लक्कीचे दुकानाला. काय दादा लक्की लागे.
लकी आहे.
चल मग लक्कीला भेटू. लक्कीच्या दुकानात जाऊ भेटतो.
Minutes later.
फॅशनला जस्ट पोहोचलेला आहे. बाईसांच्या बाहेर शेत कपडा जेवणा निघू ग बाई ग, बाहेर शेत कपडा जेवायचा ग. घाल बॅगीन ना निघ तो बघ कपडे बाहेर शार आतमध्ये जा. चल ना काही लागते लाव चल तू गाडी. ए इकडे चालले तुझा बाहेरच्याच जेवायचा कपडा. चल काय चल.
भाई हेले कपडे जेवाला तो म्हणजे मला नाही पाहिजे भैया जेवण ले कोणचं. हा
टी शर्ट दाखव ना.
टी शर्ट दाखव, टी शर्ट.
रेड मध्ये नाही, प्लेन मध्ये, रेड मध्ये.
चॉईस तुझी ना, नाव दुसऱ्याचा. हा कंची रील्स बघले.
कुठून?
हा रील्स बघून येवाचा ना. अरे झे पटकन चाल, नाही जमणार तुला.
करायचं झाला.
हे दिला की कधी दोन घेतले?
मला नाही पाहिजे, मी येईन गणपतीला.
गणपती नाही असेल डबल रील्स बघून या.
तेरे पास पैसा है?
पैसे.
गणपतीला.
गणपती नाही असेल डबल रील्स बघून या. गणपती दिल्या, गणपती दिल्या रील्स बघून या. आईने घेतल्यानंतर दोन कपडे कपडे बिपडे घेतलेले आहे. इथे निघालो लक्की फॅशनमध्ये. बघा युवराजने रील्स बघून आलता बाई कपड्यांना, बाईला तो कपडा काही भेटला नाही. चला दादा, तो काका डेंजर आहे, तो टाइम विचारतो. कालच्या आवरे, कालच्या आवरा टाइम, कालच्या आवरा झाला. काकाला टाइम विचारतो. ए चल ना, ए जेव्हा जा. आता आम्ही थांबलेला ब्रिज खाली. पाणी बघा, पाणी आलेलं म्हणून थांबलेलो. बाहेर का रील्स बघू कपडे घ्यायला मी बाईला तसा काही भेटला ना. बाईला त्याच रील्स बघशील तर लगेच जा. तर बाई महिन्याला जाते रील्स बघून, तर कसा कपडा भेटत? रील्स लगेच बघायचं ना गावाची. बघा आता थांबलो, चला पुढे जाऊ ना, भेटू तुम्हाला.
मस्त तयारी.
बघा झेंडे बघा, 15 ऑगस्ट. युवराज जेवते 15 ऑगस्टला?
हा घे आता टाका ना खाली.
नाही घ्या आता ना मित्रांनो, घ्या पण खाली टाकू नका. चला आता बघा खूप पडतो तरी युवराज सांगतो जाऊ चल, पाणी काहीच नाही. बाईला आले भिजाचे आऊस, बाई संजय चल चल जावा जा.
पाणी आले ना.
हा पाणी येले ना. चला तर आता पाणी पण आलेला, पोचलेलो आहे पण शॉप वरती भिवंडीला. युवराजनी इथून पहिले पण वॉच घेतलेला, पण आता त्याचा रिपेअरिंग करायची आहे. तू सांगतो आता नवीन घ्यायचा, बघून नवीन घेतो का काय? नवीन घेते का वॉच? हा भाऊ नवीन वॉच घेणार, नवीन घेणार आहे ना.
नाही.
भाऊची प्लॅनिंग चालली नवीन घ्यायची, पण भाऊ सांगते मी आता बघू सोन्याचाच करणार. हे नाव वाटते काका. काय पट्टा लगेच जेल आपला पट्टा दाखव ना. ए
रुपयाला आहे.
कितीला?
150.
पण लगेच तुटला कसा आपला पट्टा? आताच नेलता.
पट्टाची.
पट्ट्याची नो गॅरंटी.
नो गॅरंटी आहे.
आताच झाला, 2-3 महिना झाला घेतलेला काकाकडून.
एवढा लवकर जात नाही आता.
आता दुसरा पट्टा.
नाही, तो तो या झालं, ते आत गेले ना.
ठीक आहे.
बॉक्स होतो तेव्हा येतो क्लिअर.
चला.
तुझीच गलती आहे बाई, मग काकाची गलती नाही.
एकदम परफेक्ट आहे.
नाराज आहे, त्या टाइम समजत नाही, जॉबवर जाते ना. एक नंबर.
त्याला एक चेस बनवावं लागेल पहिला. हे तुला 100 रुपये लागेल, पण उद्या तुला भेटणार. हे बघा ना, आता पिन थांबणार नाही. हे बघ ना, पूर्ण कटून गेला ते. पिनमध्ये थांबणार, फाटली पूर्ण एकदम.
कधी?
याची तुम्हाला 100 रुपये लागेल, उद्या तुम्हाला भेटणार आणि पट्ट्याचे 150 पण.
काका असा नका करू.
हे आपल्याकडे नाही बनणार भाई, मला द्यायला लागतं दुसऱ्या ठिकाणी.
तो दाखव ना, तो त्याशी व्लॉग दाखव, कोणता दिला होता तो?
हा का?
कुठला वार?
तो त्या दिवशी दाखवलेला नाही का?
कुठल्या दिवशी?
त्या दिवशी दाखवलेला तुम्ही.
मला तो दाखव नाही तो.
व्हाईट ब्लॅक मध्ये दाखवा, ब्लॅक.
स्टील चेन मध्ये.
हा, स्टील चेन मध्ये.
हा.
चला तर बघू वॉच.
बड्डे जेव्हा करणारच नाही जास्त करून, डायरेक्ट याला करेल.
बड्डे नको करू भाईसन, ते बड्डेला मला योग आहे, आता सांगून ठेवले. बड्डे गिफ्ट येऊ दे, लव वाला कप. भाईचा प्यार आहे ना, मला ते बड्डेला दे. चालेल युवराज, बड्डेला देतो कप तुला. मग इथे जेवायला लागेल मला बड्डेला. ते
आपण 6 तारखेला जाऊ सुजल.
कुठं?
मॉलमध्ये.
कंचे 6 तारखेला?
गणपतीचं गेल्यावर मॉलमध्ये जाऊ पण मस्त आहे.
नक्की ना? वॉच घेतलेला आहे आपण. कसा दिसते सांगा काका, कसा दिसते?
जाम भारी.
जाम भारी ना? असं 200ला पण हे 1000 रुपये लावले.
1000 रुपये झाला.
घेऊ ना यो कप, माहित आहे मला, मी बघून. तो कप देऊ नका काका, काका कोणाला कप देऊ नका यो.
हा, चालेल.
याला बड्डेला गिफ्ट द्यायचा आहे मला.
सांगून देतो.
चला तर आता गाईज, आता ब्लॉगची आता एंडिंग इथंच करतो, इथंच करतो. तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर करून द्या चॅनेलला ना. आता चला तर फाईन का काका, एकदम फाईन टाईम.